Colors मराठीवरील बिग बॉस मराठी सीझन 5 हा शो सध्या प्रसिद्धीच्या शिखरावर आहे. घरात सतत बदलणारी समीकरणं, मैत्री आणि दुश्मनी यामुळे यंदाचा सीझन खूप चर्चेत आहे आणि यातील सदस्यांनाही भरभरून प्रसिद्धी मिळालीय. घरातील कोणता सदस्य आहे जास्त प्रसिद्ध, जाणून घेऊया. काल भाऊच्या धक्क्यावर शोचं सूत्रसंचालन करतानाच रितेश देशमुखने निक्की तांबोळी आणि अभिजित सावंतच्या खेळाचं कौतुक केलं. त्यांचा खेळ या आठवड्यात चांगला होता, असं रितेशने म्हटलं. पण प्रेक्षकांचं मन मात्र इतर खेळाडूंनीच जिंकलं आहे. नुकतेच बिग बॉस मराठीचे पॉप्युलॅरिटी पोल शेअर करण्यात आले. सूरज चव्हाण प्रसिद्धीच्या यादीत आघाडीवर आहे. त्या पाठोपाठ अभिजित सावंत दुसऱ्या स्थानावर आहे. तर तिसऱ्या स्थानावर अंकिता वालावलकर आणि चौथ्या स्थानावर धनंजय पवार आहेत. घरात नवीन सदस्याची वाईल्ड कार्ड एंट्री होणार आहे. महाराष्ट्रातील आघाडीचा बॉडीबिल्डर संग्राम चौगुले बिग बॉसच्या घरात वाईल्ड कार्ड एंट्री करतोय. प्रोमोमध्ये अंकिता एलिमिनेट झाल्याचं दाखवण्यात आलं आहे.